नमस्कार, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, आपण आज साधा सोप्या आणि झटपट होणारा नाश्त्याचा पदार्थ बनवणार आहे, स्पंज डोसा रव्यापासून. याला काय फर्मेंट करण्याची गरज पण नसते. तर बघा, एक वाटी रवा घेतलाय आणि त्याला दही घालायचं आपण आता. दही घालून घेतलेलं आहे, ते आता मिक्स करायचं. त्यात पाणी घालून घ्यायचं. आणि 10 मिनिटं हे आपल्याला असंच ठेवायचं आहे, म्हणजे रवा जरा फुलून येतो. 10-10 मिनिटं आपण असंच ठेवूया. त्यात आपण पोहे घालणार आहोत. पोहे आता 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. हे बघा, आपण आता पोहे धुवून घेतलेले आहे 2-3 पाण्याने. आता रवा आणि पोहे जरा भिजून द्यायचे 5-10 मिनिटं, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊया. त्याच्याबरोबर डोशाबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी लागणारं साहित्य बघा, हे कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे. हे बघा, आपण भाजलेले शेंगदाणे घालून घेऊया. कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण आणि खोबरं आणि मीठ घालून घेऊया. आणि चटणी आपण मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, चटणी आपली झालेली आहे, मिक्सरमध्ये फिरून घेतली आहे. आता ती काढून घेऊया. ओल्या खोबऱ्याने जास्त टेस्टी लागते चटणी. आपल्याला आता ओलं खोबरं अवेलेबल नव्हतं म्हणून सुक्या खोबऱ्याची केली, तीही छान लागते, पण ओलीची जास्त छान लागते ओल्या खोबऱ्याची. व चटणीला आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. त्यात 1 चमचा तेल गरम झालेलं आहे, 1 चमचा मोहरी घालू, कढीपत्ता घालू. आता घालून घेऊया आपण ह्या चटणीवर फोडणी.
आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा किती छान झालेली आहे चटणी आपली. आता बघा, आपण हा जो रवा आहे तो 10 ते 15 मिनिटं झालेला आहे भिजून. रवा कसा फुलून आलाय बघा. हे आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तो रवा काढून घेऊया. दही आणि रवा भिजत घातलेला होता. त्यात हे भिजवलेले पोहे घालून घेऊ. त्यात थोडं पाणी घालून आपण आता मिक्सरमध्ये फिरून घेऊया. मिक्सरमध्ये फिरून घेऊया आता आपण. त्यात थोडं मीठ घालू, चवीनुसार मीठ घालायचे. थोडं पाणी घालून फिरून घेऊया आपण. हे बघ, मिक्सरमध्ये आपण बारीक करून घेतले दोन बॅचमध्ये. आपण आता तवा गरम करण्यासाठी ठेवूया. व्यवस्थित फिरवून घेऊया. हे बघा, ह्या पद्धतीने झाले पाहिजे, पातळ नाही झालं पाहिजे जास्त. हे बघा, आता आपण यात इनो घालून घेऊया. इनोचं अख्खं एक पाकिट घालायचं. त्यात एक चमचा पाणी घालूया, म्हणजे इनो ॲक्टिव्ह होतो तो.
तवा आता आपला तापलेला आहे. तव्यावर आपण आता डोसा घालून घेऊ. प्रथम त्याला आपण तेल लावून घेऊया. त्याच्यावर पाणी झाकण द्यायचा. मग आपण डोसा टाकून घेऊया. खूप पातळ नाही करायचा, आपल्याला स्पंज डोसा करायचा आहे हा. बघा कशी जाळी पडली आहे छान त्याला. वरून त्याला बटर लावून घेऊया. 2 मिनिट एका बाजूने आणि पुन्हा परत उलटून घेतलं, परत 2 मिनिटं. पाहू का आपण आता झालेला आहे का तो. बघा झालेला आहे. दोन्ही बाजूने आपण तांबूस रंगावर होईपर्यंत भाजून घेतलेला आहे डोसा. छान असा भाजलेला आहे. हे बघा, आता दुसराही मी घालून घेते. थोडं पाणी शिंपडायचं.
असेच मी आता डोसे तयार करून घेते. बघा किती छान अशी जाळी पडलेली आहे. बघा किती झटपट होतात ना हे डोसे. हे बघा, दुसराही डोसा आपला तयार झालेला आहे. हे बघा, आपले डोसे आता तयार करून झालेले आहे. हे बघा, आपले डोसे, स्पंज डोसा तयार झालेला आहे आणि ही चटणी त्याच्याबरोबर खाण्यासाठी. स्पंज डोसे तयार.